अप्सरा चित्रपटाचे निर्माते सुनील भालेराव यांच्या श्रमण फिल्म्स या निर्मिती संस्थेतर्फे अप्सरा चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून येत्या 10 मे पासून संपूर्ण राज्यभरात हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर जळगावमध्ये हॉटेल सिल्वर पॅलेस येथे अप्सरा चित्रपटाच्या पत्रकार परिषदेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. पत्रकार परिषदेप्रसंगी अप्सरा चित्रपटाचे निर्माते सुनील भालेराव, मुख्य अभिनेता सुयश झुंझुरके, मुख्य अभिनेत्री मयुरी आव्हाड, अभिनेत्री अक्षदा पाडगावकर, खानदेशातील प्रसिद्ध अहिराणी कलावंत सचिन कुमावत, कलावंत समीक्षा भालेराव, प्रज्ञा त्रिभुवन, गायिका मेघा मुसळे, गायक भैया मोरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. येत्या 10 मे पासून संपूर्ण राज्यभरात हा चित्रपट प्रदर्शित होणार असून जास्तीत जास्त प्रेक्षकांनी या चित्रपटाचा लाभ घ्यावा व चित्रपटगृहापर्यंत जावे असे आवाहन अप्सरा चित्रपटाचे निर्माते सुनील भालेराव व चित्रपटातील कलावंत यांनी याप्रसंगी प्रेक्षकांना केले आहे. आज जळगावातील हॉटेल सिल्वर पॅलेस येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रेक्षकांना आव्हान केले आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊया. थीम काय आहे?
अप्सरा हा चित्रपट श्रमण फिल्म्सतर्फे बनवण्यात आलेला आहे. या चित्रपटाची थीम जर म्हणाल तर यामध्ये एक युवक आहे ज्याचा आयुष्यामधला संघर्ष आणि संघर्ष करत असताना त्याला येणाऱ्या अडचणी आणि त्यातून तो कसा पुढे जातो. एक सामान्य मुलगा हा सामान्य वस्तीतला, झोपडपट्टीतला, याच्या आयुष्यामध्ये एक अप्सरा असते, त्याचं स्वप्न असतं. संघर्ष करत असताना त्याला अप्सरा मिळते की नाही आणि कुठल्या कुठल्या पद्धतीचा संघर्ष त्याला करावा लागतो. म्हणजे संघर्ष 2-3 प्रकारचे आहेत. आता जे चालू आहे राजकारण सर्वांना ठाऊक आहे. तर ह्या युवकाचा समाजकारण आणि राजकारणामध्ये कसा वापर होतो आणि त्याचा शेवट काय होतो हे निश्चितच 10 तारखेला आपल्याला बघायला मिळेल अप्सराच्या माध्यमातून.
अप्सरा हा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, काय सांगा?
आम्ही अतिप्रचंड मेहनत करून, कष्ट घेऊन हा सिनेमा बनवला आहे. तुमच्या आमच्यातला वाटावा यासाठी मेहनत घेतली आहे. मला कुठलेच ॲब्स नाहीत, बॉडी नाही.
म्हणून मला असं वाटतं की हा नायक हा फक्त 90 mmवरचा नाही तर तुमच्या आमच्यातला आहे. तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक छोटी मोठी गोष्ट तुमच्या आयुष्यातली वाटेल. नात्यांची सांगड घालणारा हा सिनेमा आहे, प्रेमाची उकल करणारा हा सिनेमा आहे. प्रेम वेगळ्या पद्धतीनं कसं करावं, त्यात काय सॅक्रिफाईस करावं लागतं, काय द्यावं लागतं, काय घ्यावं लागतं, असे बरेच कंगोरे या सिनेमात तुम्हाला पाहायला मिळतील आणि विनोद पाहायला मिळेल, फाईट सिक्वेन्सेस पाहायला मिळतील, कमाल गाणी पाहायला मिळतील. हे सगळं एका पॅकेजमध्ये पाहायला मिळेल 10 तारखेपासून तुमच्या जवळच्या सिनेमागृहात अप्सरा चित्रपटात. सो नक्की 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 बघा. Thank you.
खानदेशी सॉन्ग पण घेण्यात आलेलं आहे, काय आनंद वाटतोय? पहिल्यांदा एक मोठ्या पडद्यावर खानदेशी सॉन्ग आता धडक.
आणि माझी फिलिंग आहे की गेले 18 वर्ष मी जे काम करत होतो आणि जे काम करत आलो आहे, त्या 18 वर्षाचं फळ कुठेतरी आपल्या खानदेशी भाषेला, आपल्या अहिराणी भाषेला आपल्या गाण्यांच्या माध्यमातून हे भेटतंय आणि त्याचं श्रेय जातं आपले निर्माते सुनीलदादा भालेराव यांना, की एक चांगल्या लेवलचा अप्सरा चित्रपट त्यांनी केला आणि त्यात आमच्यासारख्या खानदेशी कलाकारांना एक संधी दिली. आपलं केसावर फुगे तर पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर सुपर डुपर हिट झालं आहे. 280 मिलियन त्याचे व्ह्यूज आहे. तर ते गाणं आता आपल्याला थिएटरमध्ये ऐकायला पाहायला भेटेल. तर खूप चांगलं एक अभिमान वाटतंय की आपल्या अहिराणी भाषेला खूप चांगल्या स्टेजवर आता काम भेटतंय आणि आमच्यासारख्या कलाकारांना पण संधी भेटते. रिमिक्स आहे जे आपलं हाई टमटम टमटम चाली राहिनी, शेंदुर्णी पाचोरा जाई राहिनी आणि केसावर फुगे आणि कर्मन लगन असं 3 गाण्यांचं हे रिमिक्स आहे. एक पार्टी सॉन्ग म्हणून ते खरं म्हटलं तर आहे, पण खूप धमाल आहे. 200-250 लोकांचा मॉप या गाण्यामध्ये आहे आणि खूप चांगलं गाणं आहे. मी तर म्हणेल सगळ्या लोकांना, सगळ्या आपल्या प्रेक्षकांना की नक्कीच आमच्यावर जसं यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वांनी प्रेम केलं, तसंच या अप्सरा चित्रपटावर तुम्ही तुमचं प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद द्या.
खानदेशी कलावंतांना खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय का आता? चित्रपटात पण आगेकूच करतायत खानदेशी कलाकार.
आता एवढं 4-5 वर्षापासून तर खरंच न्याय भेटतोय, कारण 4-5 वर्षाच्या पहिले खूप कठीण काळ आम्ही पाहिलाय की अक्षरशः आमच्यासारख्या कलाकारांना उभं पण करत नव्हते, पण एक चांगला काळ आता आलाय आणि पूर्ण महाराष्ट्र आपल्या गाण्यांवर थिरकतोय, याचा खूप मोठा आनंद आहे.
नमस्कार, मी अक्षता पाडगावकर. तुमच्या भेटीस आम्ही 10 तारखेला अप्सरा नावाचा सिनेमा घेऊन येतोय. या सिनेमात खूप मोठी स्टारकास्ट आहे, नो डाऊट. आणि हा सिनेमा का बघावा, तर तुम्हाला जे जे आवडतं ते सगळं आम्ही या सिनेमाच्या थ्रू तुम्हाला घेऊन येतोय. फाईट सिक्वेन्स म्हणा, डान्स म्हणा, गाणी म्हणा, प्रेम म्हणा, समाजकारण, राजकारण, you name it, we have it all. So आणि ह्यात सगळ्यात मोठी गोष्ट इमोशन्स आहेत आणि त्याच्यावर आधारित ही स्टोरी आम्ही रचलेली आहे. त्यामुळे स्टोरी जरी खरी नसली तरीही सिनेमा, त्यातली नाती तितकीच खरी आहे. त्यामुळे प्लीज जा 10 तारखेला अप्सरा आमचा चित्रपट नक्की बघा.
केसावर फुगे झालं, कर्मण लगन आणि टमटम.
हे तर पूर्ण महाराष्ट्रात गाजलेली आहेत आधी पण आणि हेच गाणी परत अप्सरा नावाच्या मूवीमध्ये, जसं की आता जी मूवी येत आहे आपली 10 मेला, तर ह्या मूवीमध्ये येणार आहेत. आणि जसं ते गाण्यांनी धमाल केली आधी पण 2 वर्ष 3 वर्ष आधी, तसं त्या मूवीमध्ये परत एकदा धमाल करायला करणार आहेत. आणि तुम्ही ते धमाल बघण्यासाठी 10 तारखेला, 10 मेला त्या.